काय काय म्हणते इंदिरा, काय म्हणते धनंजय? जातो म्हणते? हो हो जातो म्हणते, जातो म्हणते तो. कोण कोण जाते तर झाले का मग याच्या तयारी करायला लाव, येईल फटफट तयारी. आणि मी म्हणलं त्याला तिकडे सडकीकडे सडकावर काढतो म्हणे गाडी म्हणे, याच्या तयाऱ्या झाल्या का मी फोन लावतो त्याला काढ म्हणून गाड्या, यायला सडकावर पाठवून दे तिथं. हे आली ना मनीषा, तर आली ना मनीषा, झाल्या का तयारी झाली का तू? आणि कोणा कोणाला नेत होता, कोण कोण जाते, हा कोण कोण जाता, किती जणी जाता? हा पटकन तयारी करा पटकन आणि चालल्या जा पटकन येऊन जा. हो कोणा कोणाला नेतो हो मनीषा? चार पाच पाच जणी चालल्या जा. आई हे बघ, एक तर मी आहे, कल्याणी आहे, आम्ही दोघे फिक्स आहोत, आणि एक आपली लक्ष्मी आहे, तिघी आहोत. आणि मग दोघी कोणाला नेऊ? दोघी गौरीला घेऊन जाय ना, गौरीले नाही तर पुष्पाले, नाही पूनमले, पूनमले घेऊन जाय. गौरीचं नाही जमणार व, ते पुष्पाईचं नाही जमणार, पूनम पूनमचं जमते, पूनमले घेऊन जाय मनीषा. एक झाल्या चार जणी, चार, मग अजून एक पाहिजे ना, एक कोणाला नेऊ? त्या मामीला घेऊन जाय ना व. हा तिले तर काही मान द्या, नाही तर बाई बाई करत राहीन ना, मला मानच नाही दिला म्हणून. हा त्या मामीला घेऊन जाय पाचवे. हो हो मनीषा, त्या मामीला घेऊन जाय. हो ते पाहून घेईन अजयची सासरवाडी, नाही तर ते काय येवाले जाते अजयच्या सासरवाडीला जाते. हं? घेऊन जाय तुझ्या मामीला घेऊन जाय. झाल्या मग पाच जणी. हो ठीक आहे, येईल का पण मामी आई? हा म्हणून पाय ना तू मनीषा, म्हणून पाय त्याइले, येईन ना, काऊन नाही येणार, गाडी नसतं जाणार आहे ना, येईन म्हण तू तिले आणि तिले घेऊन जाय. कोण कोण झाल्या मग? एक तू, कल्याणी, लक्ष्मी, पूनम आणि तू ये मामी, झाल्या ना पाच जणी. झाले का मग तयार झाले काय? झाले असं तयार आहे तर मी फोन करतो धनंजयले, तुम्ही निघा इथून पटकन, द्या आपल्या सडकावर या, तो गाडी घेऊन सडकावर येते, निघा पटकन. हो काकू, आम्ही तिघी तर तयार आहोत, लक्ष्मी, कल्याणी आणि मी, आम्ही तर तयारच आहोत. मी पूनम वहिनीला विचारते आणि मामीला विचारते, त्या तयार आहेत का? मग मी सांगते तुम्हाला. विचार विचार पटकन विचारून घे, त्याला दोघीला विचारून घे आणि चला पटकन जा आणि या पटकन मग. हो हो.
तर जाऊ द्या ना बाई, आता झालं ते झालं. तिले नाही समजलं, तिला मजाक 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 मध्ये दिलं लावून, झालं ना, जाऊ द्या ना आता. काही नाही, एवढा अनर्थ नाही झाला, काही नाही झालं एवढं. जाऊ द्या ना, मनावर नको घ्या ना गोष्ट. जाणून बुजून लावलं तर गोष्ट अलग राहते, जाणून बुजून नाही लावलं ना बाई कौसाबाई.
पण बेबी बाई समजायला पाहिजे कोणत्याही बाईले. हा असं कसं मजाक मध्ये समजत नाही का? भान विसरूनच मजाक करतेत का बाया? समजायला पाहिजे ना थोडस. कोणाला लावून राहिलो आपण, काय काय करून राहिलो आपण?
आजी झालं काय? उठू मी?
थांब ना तू, थांब ना तू, काऊन काही करतो? तू आई कुठं गेली तर? थांब, तू आई येईन ते तुला उठवण. थांब बसला आहे जरासा. थंडी लागते का बापूजी?
हो ना, थंडी लागून राहिली ना वहिनी.
वहिनी तुम्ही तयार आहे का तुम्ही पूनम वहिनी? कशासाठी मनीषा, कशासाठी तयार राहायचं मी आता? तयार म्हणजे कसं? म्हणजे अजून तुम्हाला काही लाली पावडर वगैरे लावायचं आहे का? लावायचं असेल तर पटकन लावा आणि चला बरं सोबत कळमेश्वरला याच्या अजयच्या सासरी आपण हळद देवाले.
मी मी कशाला तुम्ही जा ना, तुम्ही बहिणी बहिणी जा ना तुम्ही, पोरी पोरी. मी कशाला? होऊन ना राहिला ना वहिनी, मी आहे, कल्याणी आहे ना, लक्ष्मी आहे, आम्ही तिघीच आहोत म्हणून म्हणतो. तर तुम्ही चालता का? तुम्ही एक जण तुम्ही चला, चला ना वहिनी, चला ना, चालते ना, काही नाही होत, पाच जणी पाहिजे फक्त. चला ना, तुम्ही तयार आहे का? चला तुम्ही चला, गाडी चालल्या आपल्या धनंजय दादाची गाडी आहे. असं का, धनंजय भाऊजीची गाडी आहे का? हा हा बरं ठीक आहे, मग येते मी. मामी इकडे या तर थोडं. बाई काय म्हणता, म्हणा तिथूनच बोला, बोला तिथूनच बोला, काय म्हणता तर. या ना मामी, या ना इकडे. बाई बरं ठीक आहे, येते मी, येते. मामी चला ना तुम्ही सोबत हळद द्यायला. बाई मी कशाला? नाही नाही मी नाही येत, मला नाही यायचं. चला ना मामी, चला ना, अजयची सासरवाडी पण पाहून घे जा तुम्ही, नंतर तुम्ही मग कधी याल का नाही ना. चला ना, आता चारच जणी झाल्या, फक्त पाचवी एक पाहिजे होती, तर चला ना तुम्ही, चला ना सोबत, काही नाही होत, चालते सोबत चला फक्त तुम्ही, चला ना. तुमचं फिरणं पण होते, तुमचं घुमणं फिरणं पण होऊन जाईल, घरी राहू राहू बोर लागेल ना तुम्हाला मामी, चला ना. बाई बोर तर लागतच आहे मला, आले ना तेव्हापासूनच मला बोरिंग लागत आहे, खूपच बोरिंग लागत आहे मला इकडं. तुम्ही म्हणता तर चला येते मी. चला कधी जायचं? आता आताच जायचं मामी, चला. काही तयारी करायची का तुम्हाला? नाही नाही, मला काही तयारी नाही करायची, मी तयारच आहे. चला चला मग वहिनी चला, आणि कल्याणी लक्ष्मी चला.
कै लावतेत बाई हळद, टाइम निघून चालला ना. नाही येत असन ती कोणतं लावा घरचीच, काय वाट पाहत बसतेत गड्या. कुठं गेल्या समोता बाई?
आम्ही तर नाही नेऊन दिली होती बापा, उष्टीन पुष्टी लावा म्हणलं तुमची तुमची आणि आमची आमची. हो हे फालतूचा रिवाज लावला, नवरदेवाची उष्टी हळद नेऊन द्या काही ना काही. <laughs> आणि दूर दूर असले परदेशात ना, खूप दूर दूर असले हजार किलोमीटर ना पंधरा हजार किलोमीटर तवा मग तवा चालते काय? काहीतरी काहीतरी नवीन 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 काढतेत.
आले आले समोता बाई, काही लावता बा बापा हळद, काही लावता? हम्म रातच्या ना संध्याकाळच्या पायरी, रातच्या ना अर्ध्या राती.
हो लावू ना बाई, लावू ना, तिकडूनच नाही आली हळद तर मग आता काय आपण लावा. हम्म तर तिकडून येऊ द्या, करू सुरू, तोपर्यंत आपली तयारी करून ठेवा.
फोन केले होते हो, अजून अजून करून पहा ना एकदा फोन.
केली होती मी फोन, आता अर्धा घंटा पहिले अजून फोन केली होती, तर लावणं सुरूच आहे म्हणे, आता पाठवतोच म्हणे, अर्ध्या घंट्यात येतेच म्हणे, असं म्हणे त्या बाई. तर आता अर्ध्या घंट्यात आता येतेच, आता हळद येतेच आता घेऊन तिकडून, तर तुम्ही आपण तयारी करून ठेवून देवा. अं, बिंदू हा त्या बाई बोला ना. म्हणतो हळद भिजून ठेवली ती ना, ते ललिताला सांगितली होती मी, भिजून ठेवली का भुलली ते? अं, ठेवली असन ना, आता तिला सांगितली होती तुम्ही तर ठेवली असन. आणि तिकडून आली का ते बाई? आली तिकडून हळद आली का?
आली असेल तर चला मग करा सुरू लावणं. हो येतेच तिकून आता येवाची आहे आता येतेच. आणि काय म्हणते डोलीले तयार केली, तिला पिवळी साडी दे घालून, आणि ते काय तिनं आणलं ते तुम्ही आणलं ते तिच्या मेकअपसाठी ते सगळं देण करून तिला केलं ते ना. झाली डोलीची तयारी झाली, तिची तयारी करून द्या पटकन, तिला तयार ठेवा. हा जशी हळद आली तशी आपण तयारी करून बसून देऊन हळद लावणं सुरू. तिकून येणाऱ्या हळद घेऊन येणाऱ्या त्याला चहा पाणी तर करा लागन हो समोता बाई. असं कसं आणली त्यानं हिसकली त्याच्यापासून लावायला बसलं असं करावं काय? नाही बाई तसं नाही, त्याचा चहा पाणी करू ना, त्याचा चहा पाणी करू त्या गेल्या का मग आपली आपण चालू करू आपला कार्यक्रम, पण आपली तयारी तर करून ठेवणं गरजेचं असं म्हणतो मी. हो हो. आणि काय म्हणते चहा चहा मांडून ठेव. आल्या का पटपट गरम केला गाळला आणि दिला त्याला चहा. हं? चार पाच जणी येते म्हणते, पाच जणी आणि एक गाडीवाला असन, तर असे सहा जण सहा कप मांडून ठेवून दे आणि शिल्लकचाच मांडजो शिवायचा, आपले बी पाहुणे काही घेतील मग. हं? हो आत्या बाई, मग चहावरच पाठवू का त्याले? तर काही पोहागी बनवून ठेवू काय? काय ले आता गडबडीत गडबड करतो, काही पोहागी नको बनवू काही नको, आणि त्या बी काही थांबणार नाही, त्या चहाही घेतेत का नाही घेत, फक्त चहा मांडून ठेवणं आपलं कर्तव्य आहे. तर चहा मांडून ठेवून दे आणि डोलीला तयार करून ठेवा बस. बरं आता बाई मी आता इले तिले अन्न इकडे then तो आईजवळ, तिले घेऊ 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 काय काम होईन का ते पडन नाही तर तुला काही होईन. हा हात मात जाळशीन तिचा, राहूनच नाही राहिली ना त्या बाई इथे कोणाजवळ काजल घेते तिच्या जवळ नाही राहत, लय वेळची तिच्याच जवळ होती, आता ते कटायली तिच्यापाशी राहू राहू मलाच नाही सोडून राहिली. अशी कशी नाही सोडत ये व बाई, ये इकडे ये, चल घुमाल नेतो तुले, चल.
हा बस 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 मामाजी बस बस, होते होते ठेवा इथंच. झाले पूर पूर होते आता हे दोन ड्रामा पाण्याचे. उद्या वरी काही आपल्याला पावा लागत नाही, भरून आणले बस. अरे या या पोरी हो, या या, स्वागत आहे स्वागत आहे तुमचं, या या.
हो काकाजी हळद घेऊन आलो.
हो हो. समोता, ए डॉलीची आई
हो बोला ना, काय काय पाहिजे सांगा, तिथूनच सोबत घेऊन येते.
इकडे ये, पोरी आल्या म्हणतो, पोरी आल्या हळद घेऊन.
अरे आल्या का, या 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 हो बाई या, वाटच पाहून राहिलो होतो आम्ही, कैच्या वाट पाहून राहिलो होतो आम्ही. बरं या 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 अंदर या चला. हो काकू हळद लावली आणि तसंच मग इकडे घेऊन आलो, थोडा उशीरच झाला आम्हाला, पण काही हरकत नाही, घ्या हळद घ्या. आणि आता काय बाहेरूनच हळद देता काय, चला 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 अंदर चला, तुम्ही थोडी थोडी दोन दोन बोटं लावा हळद आणि चहा पाणी घ्या आणि मग झाला नंतर चला अंदर चला. हो हो मनीषा चला आत चला, आत जावं लागते. हो काकू चला.
चलो हल्दी लगाए, आ, चलो हल्दी लगाए, ओ चलो हल्दी लगाए, हल्दी चढ़ी है देखो आज, चलो हल्दी लगाए, आ, चलो हल्दी लगाए, ओ चलो हल्दी लगाए, अपनी बल्लों को करे दुलार, चलो हल्दी लगाए, आ, चलो हल्दी लगाए, ओ चलो हल्दी लगाए, अपने बंदों को करे दुलार, चलो हल्दी लगाए, आ चलो हल्दी लगाए, ओ चलो हल्दी लगाए. बिटिया हमारी है जान का टुकड़ा, बिटिया हमारी है जान का टुकड़ा, तेरी नजर उतार, मैं वारी जाऊं, मैं वारी जाऊं, ओ मैं वारी जाऊं.